सर इकडे इकडे वरती सर, वरती आहे सर, वरती आहे.
बाकीचे जरा थांबा ना प्लीज.
हा, नाही जाणार.
जतीन, काय करतोस तू?
जतीन.
काय असं करतोयस रे?
दोन मिनिटं.
चला, आपण खाली थांबूया आता.
कॅमेरा नको होता कोणाला.
नाही, अजूनही माझ्याकडे शब्द नाहीत. म्हणजे आज अ, <clears throat> त्यांना भेटल्यानंतर देखील मन हलून जातं. जी जो प्रकार घडलेला आहे, म्हणजे हे मी कधी त्या दिवशी पण बोललोय की ऍक्सिडेंट होत असतात, पण एवढा बेकार हिट अँड रनची केस, मर्डरच आहे आणि ह्याच्यात शिक्षा ही सगळ्यात कठोर झाली पाहिजे. जर आपण त्या परिवाराच्या डोळ्यात डोळे घालून पाहिलं तर त्यांच्या मनातलं राग, दुःख हे सगळं दिसत आहे. अं, नाखवाजीने तर त्यांच्या डोळ्यासमोर पाहिलं हे सगळं आणि एवढं भीतीदायक गोष्ट, एवढी भयानक गोष्ट ह्या मुंबईत होऊ शकते, आपल्या महाराष्ट्रात होऊ शकते. असा नरकातून राक्षस आला तरी असं करणार नाही, एवढी बेकार हे hit and run case झालेली आहे. आणि मी काल पण मागणी केली आहे की बघा काय की आता अनेक लोक बोलू शकतात की नुकसान भरपाई वगैरे, पण त्यांना तसं एक रुपयाचं काही नको, त्यांना नुसतं शिक्षा बघायची. कारण महत्वाची गोष्ट ही आहे, काल जरी तो शहा थांबला असता तरी एक जीव वाचला असता, जसं फरफटत नेलं त्यांनी, हे खूप भयानक आहे. आणि लवकरात लवकर फास्ट ट्रॅक करून शिक्षा ही झालीच पाहिजे आणि सगळ्यात कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे. माझं तर म्हणणं आहे की ह्या इकडे कोळीवाडा तर भर चौकात सोडा.
तर त्यांनी देखील अशीच मागणी केली की पाच मिनिटासाठी आमच्या आमच्या ताब्यात द्या मिहीर शहाला, मग आम्ही आमच्या
नाही, एखादा गुन्हेगार असेल तर तुम्ही गुन्हा त्याच्यात दाखल करून जेलमध्ये टाकू शकता, पण असा राक्षस असेल तर मग काय करायचं? हा मिहीर rajesh शाह राक्षसच आहे आणि आपण पाहिलं असेल एवढं भयानक हे कृत्य आहे. आम्ही तर आत्ता पण मी आता हे दुसऱ्यांदा म्हणजे एफ I R ते फाईल करतो तेव्हा पण ऐकलं आणि आता पण अं, मनाला धक्का बसतो. म्हणजे
जवळपास अठ्ठेचाळीस तासानंतर त्याला अटक करण्यात आली.
साठ तास.
साठ तास झाले.
ह्याच्यात
कारण त्याचं जे अल्कोहोल आहे, म्हणजे मद्य जर प्राशन केलं असेल तर ते निघालं असेल तर कदाचित पोलिसांना त्याविषयी पुरावा मिळेल.
एक्झॅक्टली हाच विषय आहे. आपण पाहिलं असेल सीसीटीव्ही फुटेज पूर्ण आहे, इंटेलिजन्स नेटवर्क पूर्ण आहे, मग साठ तास का लपायला दिलं? अं, मी पोलिसांकडे बोट दाखवणार नाही कारण ते तर तपास करत होते, पण गृह खातं, गृह जे खातं आहे, जे गृहमंत्री आहेत त्यांनी याच्यावर अजून कुठे काही बोललेत का? महत्वाची गोष्ट म्हणजे शिक्षा आता काय होते या सरकारकडून अपेक्षित आहे. मिहीर राजेश शहाला काय शिक्षा बसणार हे बघायला पाहिजे आणि पुढची कारवाई कशी असणार.
आज पालिकेने त्याच बारवर कारवाई.
भविष्यात अशा घटना.
आता सध्या चालू आहे, बुलडोजर घेऊन गेलेले आहेत.
नाही नाही बघा, हे सगळं ठीक आहे, हे तुम्ही इकडे तिकडे बुलडोजर चालवा, तुम्ही नाकाबंदी लावा, पण त्या मिहीर राजेश शाहवर बुलडोजर चालणार आहे का, त्याच्या घरावर चालणार आहे का, हा मुख्य प्रश्न आहे. तुम्ही इतर जे कोण असतील, मग रस्ता कोणी बनवला त्याच्या घरा त्याच्या घरावर न्याल, तुम्ही सगळं कराल, पण मिहीर राजेश शाहच्या घरावर चालणार आहे का बुलडोजर, हे ऐकणं गरजेचं आहे, बघणं गरजेचं आहे.
आज रस्त्याचा विषय आपण काढला होता की मुंबईचे रस्ते कॉन्क्रिटीकरण करणार होते, पण दोन वर्ष झालेले आहे. आज विधान परिषदेमध्ये प्रसाद लाड यांनी हा प्रश्न उपस्थित केला की जी कंपनी जिला कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं तीच कंपनी आता ब्लॅकलिस्टेड झाली आहे.
अच्छा, बॉन्ड नाही मिळाले वाटतं त्यांच्याकडून, इलेक्ट्रल बॉन्ड. दोन वर्ष शांत बसलेले. पण आता तुम्ही पहा, आमच्या कोळीवाड्याचा पण रस्ता टेंडरिंग झाले, सगळं झालेलं आहे, इकडचा बाहेरचा रस्ता आम्ही रोज तिथे मागणी करत आहोत, पण या कोळीवाड्याचा रस्ता पण त्यांनी कॉन्क्रिटीकरण सुरू नाही केलं अजून. का नाही केलंय? मुंबईत अनेक ठिकाणी असं केलंय. आम्ही किती वर्ष मग मागणी करायची, आता आमच्या सरकारनं आम्ही करून घेऊच, पण तरी देखील इकडचा रस्ता जो आहे बाहेरचा तो पण कॉन्क्रिटीकरण नाही केलं.